श्री कृष्ण यूट्यूब फॅमिली, मी Lata_gawai, Lata_gawaiच्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिलीचं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज मी 4 वाजता उठले. 4 वाजता उठली, देवपूजा झाली. हे बघा, दिसते हे आंघोळीचं पाणी. माझ्याकडे तांब्याचं भांडं नाही आहे म्हणून मी जन्माचं हे घेते ॲल्युमिनियमचं. काय करू, तांब्याचं नाही आहे माझ्याकडे भांडं, आणावं लागेल मला भांडं तांब्याचं. तर माझी पूजा झाली, हे बघा, माळा पण जपणं झाल्या. हे बघा, माळा पण जपणं झाल्या, पूजा पण झाली. कारण मी आज 4 वाजता उठले, एवढं मस्त वाटलं. बघा, फुलं पण फ्रेश फ्रेश आणले तोडून. एवढं बरं वाटलं मला आज 4 वाजता उठले. असं रोज 4 वाजता उठायला पाहिजे. इकडे फुलाचं झाड आहे, फुलाचं झाड दाखवता मला. इकडे अंधार आहे, अंधाराचं तरी पण अंधार, लाईट चालू करतो. एवढं चांगलं वाटलं, एवढं चांगलं वाटलं 4 वाजता उठून, भयंकर. तुम्ही पण रोज 4 वाजता उठत जा, पूजापाठ करत जा, आनंद वाटते जरा. इकडे फुलाचं झाड माझं, हे बघा, हे आता थोडेसे तोडले फुलं, बाकी ठेवले दुसऱ्या साईड, कारण दुसरे पण लोक घेऊन जातात ना, बायका पण येतात दुसरे फुलं तोडायला. तर मी 4 वाजता उठले. 4 वाजतापासून मी आंघोळ, झाडू मारणं, आंघोळ स्नान सगळं करून आपलं पूजापाठ करून माळा बिळा जपून एवढं मस्त वाटते, खूपच छान वाटते. सकाळी 4 वाजता उठणं खूप जरुरी. खरं म्हणतात ना, म्हणतात ना ते देवाचा वेळ असतो तो 4 वाजताचा टायमिंगचा. किती बरं वाटते, घरात पण प्रसन्नता वाटते, दिवाबत्ती सकाळी लागली की, आणि आपल्याला पण आनंद वाटते. म्हणून ह्यांना सकाळी लवकर उठायचं, पूजापाठ करायची. इकडे हे बघा किती मस्त मौसम वाटते. सगळाच मौसम दाखवतो तुम्हाला आता. माझं पाकिट पण राहिलं, मी आंघोळीला आलती ना, तर पाकिट तिथंच ठेवून दिलं वरच. हे बघा किती शानदार वाटते मौसम. खरोखर सकाळी ना उठलं, देवपूजा केली, तर इतका आनंद वाटते, एवढं प्रसन्नता वाटते मनाला पण आणि घरादारात पण, सगळं म्हणजे सगळ्याच गोष्टी मस्त वाटतं, फ्रेश, पूर्ण दिवस आपला चांगला जाते. म्हणून काय करायचं, सकाळी लवकर उठायचं. बघा, सकाळी लवकर उठायचं, पूजापाठ करायची. नाही, सकाळी उठून अगोदर घराला झाडू पोछा करायचा. झाडू पोछा केला की नंतर पूजापाठ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर पूजापाठ करायची, असं करायचं. म्हणून रोज आपल्या घरातनी प्रसन्नता पण येते आणि चांगलं पण वाटते. साहेबांना चहा करून दिला. आम्ही कसं काळा चहा पितो, सॉरी, आम्ही कसं काळा चहा पितो ना. गरम आहे, थोडंसं गरम आहे.
अद्रक टाकून काळा चहा पितोय आम्ही. मी नाही पित, मी पिणार आता. माझे मुलं पण येतील, मुलं पण पितील ना चहा. माझा मुलगा पण चहा पित नाही वाटत, तो ना हाय पिते कॉफी. हे बघा, हे कॉफी पिते तो, चहा नाही पित तो. चला बस एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. तर तुम्ही रोज उठून देवाची भक्ती करत जा, देवाची प्रार्थना करत जा. आपल्या घरातली सुख शांतता पण मिळते. हे बघा, मला इथं आलं ना एवढं प्रसन्नता वाटते, असं वाटते इथं बसा. पण इथं बसल्यानं कसं काय होणार, कृष्ण भगवंत तर काही जेवण बनवतील नाही. <laughs> भगवंत जेवण बनवसाल का? कृष्ण भगवंत तुम्ही जेवण बनवता का? राधा राणीला जेवण बनवायला आहे ना, त्याचं काय बाबा, असा हात केला की पाच पकवानं येतील, आहे की नाही? हा ना देवा, यांच्याशीच बोलत असतो मी. काय सुख दुःख आहे माझं सगळं यांनाच सांगते, हेच ऐकतात माझं आणि हे खरोखर माझ्या पाठीशी उभे असतात. हे काय मी सांगू शकत नाही. हे साक्षात म्हणतात ना, देव दिसत नाही, देव दिसत नाही, तर पण आपण चांगले कर्म केले, चांगले विचार केले, चांगलं सगळ्यांचे विचार चांगले केले, सगळ्याचे विषय सोच वेग चांगली असली ना तर भगवंत मागेच असतात, पाठीमागे. राग येतो, प्रत्येक माणसाला राग येतो, असं काही राग येत नाही म्हणून राग येतो माणसाला. पण कसं रागारागावर कधी कधी संयम ठेवावा लागते ना, तर थोडा संयम ठेवायचा रागावर. पण आता एकदम माणूस आहे आपण, मानव जन्म आहे आपला, तर आपल्याला राग तर येणारच आहे थोडाफार, आहे की नाही? थोडंफार होते कमी जास्त, असं काही नाही आहे. पण भगवंताला मग मी माफी मागत असतो की भगवंत मला माफी द्या म्हणून. माझे कृष्ण भगवंत खूप चांगले आहेत. राधा कृष्ण राधे राधे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम. बघा किती छान वाटते इथं आलं ना, मला असं वाटते एकदम प्रसन्नता वाटते इथे आले की. या कोपऱ्यात बसली देवाच्या जवळ, माझ्या भगवंतासोबत काय रडणं पडणं असलं ते भगवंताजवळच रडायचं. पण माणसाजवळ रडून काय करणार आहे माणूस? काय करणार आहे माणूस? त्या आसूचा अपमानच करणार आहे, त्या आसूची टिंगलच करणार आहे. थोड्या वेळासाठीच बोलणार आहे की ठीक आहे, हो रडू नका बाई, रडू नका, असं झालं तसं झालं, पण नंतर नंतर त्या आसूचा अपमानच होणार आहे, टिंगलच होणार आहे त्या आसूची. त्या कारणास्तव लोकांजवळ आसू बहाल्यापेक्षा भगवंताजवळ बहा. भगवंत तो आसू आहे ना असा समेटून घेते आणि आपल्याजवळ ठेवते. असे असतात, असे आहेत हे माझे कृष्ण भगवंत. जय श्री कृष्ण, हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे. आणि माळा जपत तुम्ही पण अशा देवाच्या माळा. हे माझ्या आईनं माझ्या मम्मीची माळा, माझ्या मम्मीची माळा ही, याच्यातनी करोडो नाम आहेत देवाचे, भगवंताचे करोडो नाम आहेत, करोडो. म्हणजे माझी आई जवान होती तेव्हापासून ही माळ जपत होती. तर मी पण आता मला दिली तिने, मरता मरता मला दिली. जीव जेव्हा जायचा ना 7-8 घंटे अगोदर, तेव्हा तिनं मला तिच्या गळ्यातली माळ हातानं म्हणजे असे सांगितले, हे म्हणे तू हे आहे ना तू घे, आणि एक आहे ना म्हणे तुझ्या मतानं तुला ज्याला योग्य वाटत असेल त्याला दे म्हणे. नाव नाही सांगितलं त्यानं कोणाला द्या काय दे म्हणून, पण तुला ज्या त्या माळीचा मनुष्य योग्य वाटल त्या माणसाला दे म्हणे ती माळ. मग ही मी घेतली. आता ही माहीत नाही कोणाकडे जाणार आहे. या ज्या माणसाजवळ जाईन, ज्या मुलगी असो या मुलगा, मुली मुलाजवळ जाईल ना माझ्या, ज्याच्याजवळ जाईन तो खूप भाग्यवान म्हणा. बघ म्हणतो जय श्रीकृष्ण हरे कृष्ण. चला बरं वाटलं. रोज या टायमात उठाव 4 वाजता सकाळी, पण कसं होते माहिती आहे, दिवसभर काम करू करू थकते माणूस, सकाळी लवकर जाग येत नाही. तरी पण मी 6ला उठते, पण आज काय लवकरच उठले, 4 वाजताच उठले, 4 वाजता. देवाच्या टायमा जेव्हा दरवाजे खुलतात ना देवाचे, भगवंताचे, लोक म्हणतात स्वर्गातले 4 वाजता दरवाजे उघडतात म्हणतात. आज कुणाला माहीत, आपण तर काही माहीत नाही, आपल्याला एवढं काही माहीत नाही, आपण कधी स्वर्गात गेलोच नाही. आता पाहू नंतर स्वर्गात, आता स्वर्गाचे योग्य हाव किंवा नाही माहीत नाही बाबा. चला जय श्रीकृष्ण युट्यूब फॅमिली. आताच आता काहीतरी करते नाश्ता वगैरे, मला बाहेर पण जायचं आहे थोडं.